ही सर रात्रीचं पिक्चर एकदम.
तो वार्डामधला कोण कर्मचारी आहे, तो कोण वार्डवाला आहे, त्यांनी
1:45 वाजताचा पिक्चर आहे सर रात्रीच्या. 1 वाजून 42 मिनिटाचा.
ते खाली लिहिलंय.
येस, 1 वाजून 42 मिनिट. आम्ही स्वतःचा लाईट लावलाय सर. प्रत्येक ठिकाणी 120 वॅटचे चार फोकस लावले, जेणेकरून आपल्याला म्हणजे तिथं सिक्युरिटी राहील, वरतून कॅमेऱ्याला आपल्याला क्लिअर पिक्चर मिळेल आणि वरतून म्हणजे जी रेकॉर्डिंग डे नाईट मोड.
5 वर्षाचा मेंटेनन्स सहित हे जे जे आहे, याला कोणी धक्का बी लावला तरी तुम्हाला इकडे कळत.
येस सर.
सर्वात महत्वाचा तो आहे.
नाही तर चोरी करून टाकतात.
हा, येस सर.
सर.
काय करतात?
सर, याच्यात ANR storage म्हणतात याला. त्याच्यामध्ये आपण मेमरी कार्ड टाकतो मोबाईलचं जे आहे.
हा, मोबाईल प्रमाणेच.
हा, त्याच्यात मेमरी कार्ड टाकलं.
बरं, आणि चोरून बी नेला तरी याच्या मेमरी तुम्हाला दाखवू शकते, कुठे आहे, काय आहे, कोणी नेला, कसं नेला.
म्हणजे याचं जे आहे
सायबर क्राईम वाले तर सहज शोधू शकतात.
याच्यामध्ये सर केबल कट झाली आणि याचा आणि त्याचा
या SP साहेब, या.
एक मिनिट मागे ना.
साहेब या, या. गजानन साहेब, तुम्ही या.
वो लगा. पकड़ इसको.
वा, हे इतकी टेक्नॉलॉजी, अर्धे आरोप कमी होतील.
सर, हे कंपनीचे सेल्स हेड आहेत.
असं आहे का?
यांनी हे सोल्युशन डिझाईन करून दिले. या.
क्या बात आहे, या माझं कारण का बोला, काय नाव तुमचं?
संजय शहा.
संजय शहा. कुठं राहता? मुंबईला?
मुंबईला, अंधेरी.
व्हेरी गुड, चला.